नायगावमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने दहीहंडी सराव शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर अतिशय आयोजकांनी या पूर्ण प- परिसरामध्ये जे आहे भगवमय वातावरण करून दहीहंडीचा उत्सव हा सराव शिबिर जे आहे ते पार पडताना आपल्याला दिसत आहेत. आपल्यासोबत आयोजक आहेत. दादा, काय सांगाल, काय या कार्यक्रमाची रूपरेषा आहे?
मी एकच सांगेन की उद्या दहीहंडी आहे, पण त्याच्या अगोदर आपल्या मुलांना प्रॅक्टिस झाली पाहिजे, सराव झाला पाहिजे, यासाठी हा उत्सव ठेवलेला आहे. आणि वसई तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक एका मंडळाला हा चान्स मिळाला पाहिजे. कसं असतं, उद्या जेव्हा दहीहंडी आहे तेव्हा सगळीकडे ट्रॅफिक असते, मंडळ तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत. तर या इथे यांना एक दिवस अगोदर आहे तर प्रॅक्टिसही होते, जो सराव होतो तो पण होतो आणि यांना उद्यासाठी तयारी करण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रो गोविंदा सगळीकडे होतो, पण लहान मुलांना कधी तिथे लहान जी मंडळ आहेत ती तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून हे सराव शिबिर आयोजित केल्यानंतर सगळ्या गोविंदा पथकांना जे पाच थर लावतात, सहा थर लावतात, जे नवीन आहेत, जुने आहेत, सगळ्यांना इथे आपण चान्स देतो आणि त्याच्यामुळे त्यांना पुढे वाव मिळतो. या सगळ्या
किती यामध्ये दहीहंडी पथकं आलेली आहेत?
अठ्ठावीस गोविंदा पथकं आलेली आहेत या इथे, दोन महिला गोविंदा पथक आहेत.
कशा पद्धतीचं आयोजन आहे आपल्या?
आयोजन तुम्ही सगळे बघू शकतात. आयोजन असं आहे की सगळ्या गोविंदा पथकांना आपण मानधन देतो, सगळ्यांना नाश्त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय खेळीमेळीचं वातावरण आहे. आणि या इकडे येणारा प्रत्येक गोविंदा हा अतिशय आनंदाने आलेला आहे आणि आनंदाने हा जो सण आहे तो साजरा करतो.
नक्कीच यामध्ये जे आहे तर महिलांचे देखील पथकं आलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला अध्यक्ष देखील आहेत. तर काय सांगाल, कशा पद्धतीची रूपरेषा आहे?
भारतीय जनता पार्टी वसई विरारच्या वतीने हा सराव दहीहंडीचा जो आयोजन केलेला आहे ते आमचे आयोजक आहेत श्री धरेंद्र कुलकर्णी, आमच्या मं वसई विरारचे महामंत्री, तसेच वसई विरारचे जिल्हा सचिव श्री प्रवीण गावडे साहेब आणि आमचे मंडळाचे मंडळ अध्यक्ष वसई विरारचे उदय शेट्टीजी, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते निशिकांत पाटील, हरिहर पाटील, कैलास म्हात्रे, केदारनाथ म्हात्रेजी या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही इथे हा दही दहीहंडीचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि ह्याच्या मागचं उद्दिष्ट आमचं एकच आहे, जसं धरेंद्रदादांनी सांगितलं की इतर छोटे मोठ्या मंडळांना ह्याच्यामध्ये वाव मिळावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. तसेच आपले जे सण आहेत ते आपल्या मुलांपर्यंत चांगल्या मा प्रकारे पोहोचवले जावेत, त्यांना महत्त्व कळावं म्हणून आम्ही हे आयोजन एवढ्या मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
महिलांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये पथकं येत असतात. काय एक महिला म्हणून आपलं काय आव्हान असेल उद्याच्या उद्यासाठी?
आजच्या म्हणजे युगामध्ये खरोखर आमच्या पंतप्रधानांनी महिलांना आरक्षण खूप चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. तसंच कोणत्याही क्षेत्रामध्ये महिला आज मागे नाही आहेत, ते दहीहंडीच्याही क्षेत्रामध्ये त्यांनी दाखवून दिलेलंच आहे की आम्ही तिथेही मागे नाही आहोत. तर आमच्याकडे आता दोन महिला पथकं येणार आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करायला नक्कीच तयार आहोत.
काय आव्हान असेल उद्याच्या दहीकालासाठी सर्व नागरिकांना?
मला हेच म्हणायचं आहे की जो काही दहीहंडीचा उत्सव आहे त्याला कुठेही गालबोट लावून देऊ नका. हा जो उत्सव आहे त्याला उत्सवाप्रमाणेच साजरा करा. कुठेही म्हणजे कोणाचाही जखम होईल, काय होईल, अशा प्रकारे कोणताही कार्यक्रम तुम्ही करू नका. एवढंच मला सगळ्या नागरिकांना दहीहंडीच्या जे सराव आपले गोपाळ काळा आहेत त्यांना माझं सगळ्यांना हेच आव्हान आहे की आपल्या ह्या का सणाला कुठेही गालबोट लागेल असं तुम्ही वागू नका.
नक्की नक्की नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी आयोजकांकडून पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पथकं देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि दहीकालाचा सराव देखील करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
आज मी सराव शिबिरामध्ये आलेलो आहे. त्यानंतर मी प्रत्यक्ष पाहतोय की जे आज सराव करताय त्याचा अर्थ काय झाला की उद्याचा कार्यक्रम मोठा जल्लोष कार्यक्रम मोठा होणार आहे. आणि आजच्या सरावामध्ये त्यांना कुठे प्रॅक्टिकल्स म्हणजे कुठे आम्ही कमी पडतो अक्षरशः ते त्यांना जजमेंट त्यांना घेता येतं. आज आम्हाला प्रत्यक्षामध्ये सराव बघायला मिळतो. एक एक काल असा आम्हाला होता की जर दहीहंडी बघायची असेल तर दादर किंवा चर्नी रोड किंवा मग लालबाग या भागात आम्हाला जुचंद्रकडनं जायला लागत होतं. पण आज त्याच्यापेक्षा आज आम्हाला दादर किंवा समजा की लालबागमध्ये जाण्यापेक्षा आज आमच्या कार्यकर्त्यांनी, आमचे महामंत्री इकडले आहेत, धरेन कुलकर्णी आहेत, प्रवीण गावडे जिल्हा सचिव आहेत, हर्षला गावडे महिला मोर्चा अध्यक्ष आहेत, म्हणजे प्रत्येकाने आपलं एक व्यवस्थित म्हणजे आमच्या पण म्हणजे समाजापुढे एक त्यांनी उदाहरण दाखवलं की आम्ही भारतीय जनता पार्टी आणि मोदींनी दिलेला मंत्र हम सब एक है, म्हणजे आम्ही सर्व एकत्र आहोत. आणि या दही कालामधून त्यांना स्पष्ट करून दाखवलेलं आहे. आणि मी ह्यांना सर्वांनाच आणि आमच्या मंडळ अध्यक्ष उदयजी शेट्टी हे देखील सक्रियने आज एक हप्ताभर या भागामध्ये खरोखर हिरिरीने काम करतात, प्रत्येक कार्यकर्त्याला समजून घेतात. आणि आज जेव्हा दही काळामध्ये आम्हाला सराव खरोखर आम्हाला नजरेसमोर पाहायला मिळतो, ही आमची आनंदाची बाब आहे. आणि हे सगळं करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे मी त्यांना धन्यवाद देतो. असेच कार्यक्रम राबवा आणि जनता आपल्या पाठीमागे राहील आणि सर्वांच्या शुभेच्छा.
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक मंडळाने आमचे अध्यक्ष उदय शेट्टी, नरेंद्र कुलकर्णी, प्रवीण गावडे आणि सर्व आमच्या महिला पदाधिकारी यांनी सुंदर असं नियोजन करून एक दिवस अगोदर या जिथं उद्याच्या दिवसात तर सगळीकडेच होणार आहे कार्यक्रम, परंतु एक दिवस अगोदर सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं संधी मिळावी, तरुण लहान मुलांना संधी मिळावी ह्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला माहितीच आहे की हा संपूर्ण भारत देश हे श्री रामकृष्ण यांचा देश आहे. सनातन संस्कृती इथे पूर्वीपासून चालून चाललेली आहे आणि त्याची जी बीज तरुण पिढीमध्ये अधिक चांगले घट्ट रोवण्यासाठी हा जो उपक्रम आहे हा माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे आणि अशा प्रकारचे उपक्रम सर्वत्र आता देशभर चालू आहेत. आपल्या इकडे या जुचंद्र गावामध्ये सुद्धा अ, चांगल्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद त्याला मिळतोय. अ, त्याबद्दल अ, इकडच्या स्थानिक प- पदाधिकाऱ्यांचे मी खरोखर हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी चांगला हा उपक्रम राबवला.
आहे. एपीएस मराठीसाठी संदीप गायकवाड, वसई, नायगाव.